नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News channel. जीव गेल्यावर जाग येणार का? आंदोलनकर्ते विश्वभूषण कांबळे यांचा महापालिका प्रशासनावर आक्रमक सवाल. दलित वस्तीचे कोट्यावधी रुपये निधी वळवल्यासंदर्भात सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषणास सुरुवात झाली आहे, परंतु महापालिका प्रशासन यावर कोणतीच कारवाई करत नाही. कोट्यावधी रुपयाचा घोळ यामध्ये आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यापासून ते ठेकेदारापर्यंत सर्व अधिकारी यांचे यामध्ये मिलभगत असल्याचे दिसून येत आहे. तीन दिवस होत आहेत, अधिकाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. आज बुधवार सायंकाळी साडेसहाच्या सुमारास नगर अभियंता गौतू तांत्रिकचे अधिकारी येऊन कोऱ्या कागदावर जे विषय आंदोलनाच्या निगडीतच नाहीत त्याविषयी दोन वळीचे पत्र घेऊन येतात. या ठिकाणी असं दिसून येत आहे की महापालिका प्रशासनामध्ये किती भ्रष्टाचार झालेला आहे हे लपवण्यासाठी दिशाभूल करण्याचे काम प्रशासन करत आहे. तात्काळ याची दखल घेण्यात यावी, अन्यथा जीव जाण्याची वाट प्रशासन बघत आहे का, असा संतप्त आक्रमक सवाल विश्वभूषण कांबळे यांनी महापालिकेच्या आयुक्तांना विचारला आहे.
आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने विश्वभूषण कांबळे गेल्या तीन दिवसापासून आम्ही आमरण उपोषण करत आहे. प्रशासनाला याची कुठलीही जाग येत नाही. हे गेंद्याचे काचडीचे हे असणारं प्रशासन झोपीचं सोंग घेत आहे. फक्त पैसे हे टेबला घालून कसे घ्यायचे हे फक्त प्रशासनाला माहीत आहे. पण सोलापूरचा विकासाच्या नावाखाली नुसतं बोंबाबोंब. तरी आज रोजी आम्ही तीन दिवस पूर्ण होत आहेत, प्रशासनाकडून कोणत्याही पद्धतीची दखल घेतली जात नाही. सामान्य नागरिका नागरिक जरी मेले तरी यांना ह्या गोष्टीचं देणं घेणं नाही. त्याच पद्धतीने आज रोजी आत्ता वेळ साडेसातच्या सुमारास गौसू तांत्रिकचे अविनाश वाघमारे व त्यांचे अधिकारी हे सर्वजण येऊन मला उपोषण माघारी घेण्याकरिता एक अर्ज घेऊन येतात. ते अर्ज म्हणजे फक्त साधा अर्ज, कोर कोऱ्या पेजवर त्यांची माहिती म्हणजे महापालिका महापालिकेचं लेटर पॅड हे का संपलं आहे का, का महापालिकाचा कालावधी संपलेला आहे का, लेटर पॅडच महापालिकेतले संपले असतील, असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित आहे. दुसरं, ते निवेदन परत गेले आणि महापालिकेच्या लेटर पॅडवर निवेदन घेऊन येतात आणि ही मी मागणी केलेली आहे ते विषय सोडून दुसराच विषय माहिती अधिकाराचा ते अर्ज मला देण्यासाठी या ठिकाणी येतात. माझी मागणी अशी आहे की संबंधित जे अधिकारी आहेत, जे ठेकेदार आहेत, जे दलित वस्तीचे निधी वळवलेले आहेत किंवा जे बोगस कामं झालेले आहेत, जे मक्तेदारांचे बिल अदा केलेले आहेत, ज्या ठिकाणी कामच झाले नाहीत, अशा का अशा लोकांचे या कामाची पाहणी करून संबंधितांवर अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करून कारवाई करण्यासंदर्भात मी उपोषण करत आहे. तर प्रशासन मला माहिती जतन करून ठेवण्याचं पत्र या ठिकाणी देत आहे. म्हणजे जेणेकरून हे प्रशासन एक प्रकारे पूर्णतः झोपेचं सोंग घेऊन काही माहीत नाही आणि जे निविदा नसतात ते निविदा काढण्याचं काम हे प्रशासन करत आहे आणि कोट्यावधी रुपयाचा भोंगळा कारभार या प्रशासनामध्ये चालत आहे. आज रोजी मला भरपूर विकनेस आहे, भरपूर त्रास होत आहे, तर ह्याची कुठल्या गोष्टीची दखल घेतली जात नाही. या छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस समोर मी राहून शब्द देतो की जोपर्यंत हे विषय निकाली लागत नाहीत, संबंधितांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल होणार नाहीत, संबंधितांवर कारवाई होणार नाही, तोपर्यंत माझा संघर्षाचा लढा हे चालूच राहील. आणि प्रशासनाला मी या ठिकाणी इशारा देतो व जोपर्यंत ह्या समस्त झालेली जी सोलापूर शहराची जी फसवणूक आहे, दलितांची फसवणूक आहे, त्याचा कुठेतरी पूर्णतः काम करून जनतेचे कामं करण्यात यावं, अन्यथा ह्याच्या पुढे ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आमचे राहतील. आता वा वाजलेत साडे साडेआठ नऊ वाजलेले आहेत, चार दिवस आहे, काही पाणी नाही, अन्न नाही, तरी प्रशासनाला या गोष्टीची कुठलीही जाणीव नाही. हे मोठे मोठे एसी खाली आणि फॅन खाली बसतात आणि मिटिंगे आहेत, हे यांच्या मिटिंग या नावाखाली यांच्या फक्त पैशाचा व्यवहार आणि पैशाची चर्चा चालू असतात आणि ठेकेदार मोठे मोठे नेते केबिनमध्ये घेऊन बसतात. सामान्य नागरिकांकडे ह्यांना द्यायला वेळ नाही. हे त्वरित सगळं थांबलं पाहिजे. जे माझ्या मागण्या आहेत ते मान्य झाल्या पाहिजे, अन्यथा ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन राहील. हे प्रशासन जे कोणी असू द्या, संबंधित जे कार्यालयामधला जे अधिकारी असू द्या, संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर आम्ही या पंधरा दिवस म्हणा, महिना म्हणा, त्याची तारीख टाका. तुम्हाला दोन महिने जर लागत असेल, वेळ लागत असेल कामानिमित्त,
दोन महिन्याच्या आतमध्ये आम्ही कारवाई करू असं.
हा, तीन महिने टाका.
एक महिना काय तुम्हाला तारीख टाक, ती तारीख टाका बघ.
हा, बोला मॅडम.
आणि सर, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही जर परत अजून मला पत्र हे तुम्ही अजून विस्तृत स्वरूपाची माहिती जर आणली तर मला मला त्रास व्हायला या गोष्टीचा. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की माझे चार संदर्भ आहेत, यांचा फोटो काढून घेऊन जावा, या संदर्भात टाईप करा. टाईप जर करायचं नसेल तर माझ्याकडे ऐका, माझ्याकडे ड्राफ्टिंग केलेलं आहे, तुम्हाला पाठवतो, कॉपी पेस्ट करा आणि प्रिंट मारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.